पाणी सोडल्यामुळे कश्यपी धरण परिसरात शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू झाले. कश्यपी धरणातून गंगापूर धरणात पाणी सोडल्याने वाद उफाळून आला. गेल्या दोन दिवसापासून पाणी सोडले जात आहे. पाणी तात्काळ बंद करावे या मागणीसाठी शेतकरी आंदोलनावर ठाम.
या कलेक्टर साहेबांबरोबर कमीत कमी याच्या वीस पंचवीस मिटिंगा झालेल्या आहेत.
बर.
आमच्या मुलांचं नोकरी सामावून घेण्याचा विषय असेल किंवा पाण्याचा विषय असेल किंवा आमचं पुनर्वसनाचा विषय असेल, आमचे दोन गाव बाधित झालेले आहे, कश्यपनगर आणि देवरगाव.
हो. बरं.
देवरगावला फक्त गावठा मोजून दिलेला आहे, त्या ठिकाणी कुठलाही इमारत किंवा घराचा विषय झालेला नाही.
जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता सोनल शहाणे आंदोलनस्थळी दाखल होत कार्यकारी अभियंता सोनल शहाणे आंदोलकांना समजूत घालताय.
गंगापूर धरण जे आहे ना, त्याचे फीडर डॅम कोणते आहेत? गौतमी गोदावरी आणि कश्यपी. दोघं डॅम मधनं पाणी हे गंगापूर समूहामध्ये येत असतं. हा गंगापूर समूह जो आपण म्हणतो त्याच्यामध्ये तीन डॅम येतात, गंगापूर, कश्यपी आणि गौतमी गोदावरी. तर कश्यपी आणि गौतमी गोदावरीचा पण पाणीसाठा गंगापूर समूहामध्ये घेतला जातो. ठीक आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण हे पाणी सोडले. आपल्याला महानगरपालिकेची पण जी मागणी असते त्याच्यामध्ये सुद्धा हे कॅल्क्युलेशन्स असतात. हा पाणीसाठा घेतलेला असतो, त्यानुसार आपण सोडलेले पाणी. आणि त्यात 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 आजपर्यंत लोकांची मागणी नेहमी असते कश्यपीच्या लोकांची की आम्हाला शेवटपर्यंत पाणी राहायला पाहिजे. त्या दृष्टिकोनात आपण कश्यपी सर्वात मागे ठेवतो सोडायला. म्हणजे हे आम्ही तुमच्यासाठीच करत असतो की कश्यपीमधनं आम्ही सर्वात शेवटी पाणी काढतो. मागच्या तीन वर्षांमध्ये जेव्हा खूप चांगला पाऊस होता तेव्हा तर कदाचित एवढं पाणी सुद्धा काढ-, काढण्याची गरज पडलेली नाही. पण आपण काय करतो, कश्यपी नेहमी माघारी ठेवतो. बाकी गौतमी गोदावरी असू द्या किंवा गंगापूरमधूनच आपण युटिलाइज करत असतो पाणी महानगरपालिकेसाठी. तर आता वेळ आहे की पावसाचं तुम्हाला माहिती आहे स्केअरसिटी यावर्षी खूप होतं आणि तीस जूनपर्यंत आपल्याला हा जो साठा असतो हा आपल्याला जो आहे तो आपण तुमच्यासाठी ठेवणं, उन्हाळी जे हंगाम म्हणतो तो तीस जूनपर्यंत असतो, त्याला फक्त आता चारच दिवस बाकी आहे. तोपर्यंत आम्ही पाणी ठेवणं अपेक्षित आहे. त्यामुळे आता आम्ही पाणी काढतोय त्यातनं.
कश्यपी धरणात तीस टक्के पाणीसाठा आरक्षित ठेवावा असा करार असताना देखील जलसंपदा विभागाने पाणी सोडले आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.